नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे tikkar marathi या तुमच्या आवडत्या आणि लाडक्या YouTube चॅनलवर. मित्रांनो, आपण गेल्या वर्षी जे प्रश्न आले होते पोलीस भरतीला ते आपण इथे घेतोय आणि या सर्वांचं विश्लेषण तर तुम्हाला माहितीच आपण करतच असतो, पण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात तर तुमच्यासाठीच उपयुक्त आहे. कारण जर का तुम्ही याच्यातला एखादा प्रश्न सोडलात किंवा शेवटपर्यंत पाहिलं नाहीत आणि तोच समजा या त्या परीक्षेमध्ये त्याच्यावर आधारित काही प्रश्न विचारले तर मात्र नुकसान तुमचं आहे. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा. आपला सामान्य ज्ञानाचा आजचा कितवा भाग आहे तर सत्त्याण्णवा आपण भाग बघतोय, बरोबर आहे. आपला tikkar marathiचा जो रिझल्ट आहे, जो निकाल आहे दोनशे साठ प्लस आहे. पहिल्याच धडाक्यात, पहिल्याच धमाक्यात tikkar marathiने दोनशे साठ प्लस रिझल्ट लावलेला आहे आणि हे आपले यशस्वी विद्यार्थी तुम्हाला इथे दिसत आहेत. आणि त्याचबरोबर tikkar marathiचा हा जो ठोकळा आहे, जो maharashtra police bharti दोन हजार चोवीस साठी शिपाई कारागृह, चा-, त्यानंतर चालक कारागृह, एस आर पी एफ आणि बँड्समॅन यांच्यासाठी आलेला आहे. हा पुस्तक स्वरूपात तुम्ही आता विकत घेऊ शकता, बरोबर आहे. आता तो कसा, तर तुम्ही पहिल्यांदा ॲप डाउनलोड करायचा आहे. ॲप डाउनलोड झाल्यानंतर स्टोअरमध्ये जर तुम्ही गेलात आणि स्टोअरमध्ये तुम्ही क्लिक केलं की बाय ऑर्डर हे आहे ऑप्शन येईल, म्हणजेच इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. ते झाल्यानंतर प्लेस ऑर्डर करायची आहे आणि इथे तुम्हाला माहिती भरून द्यायची आहे आणि पत्ता, ज्या पत्त्यावर तुम्हाला हे पाहिजे आहे तो पत्ता इथे टाकायचा आहे आणि इथे दिलेल्या पत्त्यावरच ते जाईल. तुम्ही म्हणाल चुकून काहीतरी माझ्याकडनं पत्ता चुकीचा टाकला आणि चुकीच्या ठिकाणी गेलं तर पुन्हा पोस्टल करायचा जो काही खर्च बिर्च आहे तो सगळ्यात भुर्दंड तुम्हाला भरावा लागेल. त्यासाठी भरतानाच व्यवस्थित माहिती इथे भरायची, ओके. आणि चालू घडामोडीचं त्रैमासिक जे आहे जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च, हे त्रैमासिक कुठे उपलब्ध आहे? आपल्या ई बुक या विभागामध्ये उपलब्ध आहे, ओके. चला, पहिला प्रश्न काय, इसवी सन अठराशे त्र्याहत्तर मध्ये महात्मा ज्योतिराव फुले यांनी खालीलपैकी कोणत्या समाजाची स्थापना केली? ब्राह्मो समाज, सत्यशोधक समाज, प्रार्थना समाज की आर्य समाज? आता आपल्या प्रश्नाशी निगडीत असलेलं कुठला आहे? सत्यशोधक समाजाची स्थापना महात्मा ज्योतिबा फुले यांनी अठराशे त्र्याहत्तर मध्ये केलेली आहे, बरोबर आहे. आता याच्याशी संबंधित काही प्रश्न येतात ते कसे, तर अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये त्यांनी काय केलं, पुणे भिडेवाडा जो आहे इथे काय केलं होतं, मुलींची मुलींची जी शाळा आहे ही शाळा त्यांनी काढली होती. आलं का लक्षात? सत्यशोधक समाजाचं तर आहेच, बरोबर आहे, पण या संबंधित हाही प्रश्न फार महत्वाचा आहे. त्यानंतर महात्मा ही पदवी कोणी दिली, तर मुंबईच्या नागरिकांनी त्यांना महात्मा ही पदवी दिली. हाही प्रश्न फार महत्वाचा विचारला जातो, बरोबर आहे. त्याचबरोबर अ, त्यांचे त्यांच्या संदर्भातले म्हणजे त्यांची जी साहित्य संपदा आहे त्याबद्दलचं तुम्हाला विचारलं जातं, बरोबर आहे. शेतकऱ्यांचा आसूड आहे, गुलामगिरी आहे, तृतीय रत्न आहेत, बरोबर आहे. तर ही जी काही ग्रंथसंपदा जी आहे जी त्यांनी लिहिलेली आहे तर तीही करून ठेवा, जेणेकरून परीक्षेमध्ये तुम्हाला याबद्दलचे उत्तर देता येतील प्रश्नांची, बरोबर आहे. ब्राह्मो समाजाची स्थापना कोणी केली होती? राजा राम मोहन रॉय अठराशे अठ्ठावीस मध्ये केली होती, बरोबर आहे. सतराशे हा तर ब्राह्मो समाज, हा बरोबर, ब्राह्मो समाजाची स्थापना अं, कोणी केली होती? राजा राम मोहन रॉय, बरोबर आहे. त्यानंतर आर्य समाजाची स्थापना कोणी केली होती? स्वामी दयानंद सरस्वती, बरोबर की नाही? हा चला पुढचा बघूया. चौरी चौरा येथील घटनेमुळे व्यथित होऊन महात्मा गांधीजींनी फेब्रुवारी एकोणीसशे बावीस मध्ये असहकार चळवळ केली. ते चौरी चौरा हे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? आता चौरी चौरा या घटनेमुळे व्यथित होऊन महात्मा गांधीजींनी काय केलं बघा, एकोणीसशे वीस साली त्यांनी असहकार आंदोलनाची सुरुवात केली होती. आणि हे आंदोलन कशासाठी होतं? हम्म असहकार, कोणत्याही प्रकारचं सहकार्य करायचं नाही कोणाला? इंग्रजांना. आणि मुळात म्हणजे लोकमान्य टिळक यांचा मृत्यू एक ऑगस्ट एकोणीसशे वीस साली झाला आणि त्याला त्यांना आदरांजली म्हणून त्यांनी काय केलं तर ही असहकार चळवळ सुरू केली होती. पण असहकार चळवळ ही सुरू केली जरी असली तरी जनमानसामध्ये याचा प्रचंड काय झाला, मोठ्या प्रमाणात ती प्रसिद्ध झाली. पण लोकांनी आपापल्या परीने याच्यामध्ये सहभाग घेऊन ती चळवळ चालू ठेवतच राहिले. पण त्याच्यात एक गालबोट लागलं, ते म्हणजे काय तर इथे उत्तर प्रदेशमध्ये चौरी चौरा या ठिकाणी काय झालं तर लोकांनी पोलीस जे आहेत, एक अधिकारी आणि बावीस पोलीस, साधारणतः बावीस ते तेवीस, आलं का लक्षात, एवढ्या जणांना त्यांनी तिथे जाळून मारलं, म्हणजेच त्या पोलीस स्टेशनला आग लावली. आणि हे गांधीजींच्या तत्वांच्या विरुद्ध होतं, म्हणून त्यांनी काय केलं ते एकोणीसशे बावीस मध्ये असहकार चळवळ ही स्थगित केली फेब्रुवारीमध्ये. आणि त्यातनंच काही राष्ट्रीय काँग्रेसचे त्यामध्ये असलेले जसं चित्तरंजन दास आणि पंडित मोतीलाल नेहरू यांनी काय केलं, स्वराज्य पक्षाची स्थापना केली एकोणीसशे तेवीस मध्ये, कारण त्यांना वाटत होतं की असहकार आंदोलन हे चालू राहावं. ओके, तर याचं उत्तर आपलं काय, उत्तर प्रदेश चौरी चौरा, हे लक्षात घ्या. ओके, आणखीन एक ह्यांच्याशी निगडीत आहे ते म्हणजे एकोणीसशे सतरा चंपारण्य सत्याग्रह, त्यानंतर एकोणीसशे अठरा खेडा, बरोबर आहे, आणि त्याच वेळेला अहमदनगर, अहमदाबाद.
अहमदाबाद काय बरं मिल जो आहे याचा सत्याग्रह अहमदाबाद बोनसवरनं झालं होतं, तर तेही त्यांनी काय केलं, हे निळीसाठी होतं, बरोबर आहे. आणि अहमदाबादचं कसं होतं, मिल कामगारांचं होतं बोनससाठी, तर तोही त्यांनी यशस्वीपणे पार पाडला. आणि एकोणीसशे पंधरा साली ते साऊथ आफ्रिकेवरनं भारतात आले. ती तारीख आपण प्रवासी भारती दिवस म्हणून साजरा करतो. प्रत्येक दोन वर्षांनी होते. दोन हजार तेवीस ला झाली सतरावी इंदोरला, आणि गुयानाचे पंत गुयानाचे प्रमुख जे आहेत इरफान, ते आपल्याकडे आले होते प्रमुख पाहुणे म्हणून. तर या गोष्टी लक्षात ठेवा. भारतात कुशल दर्जाचे व्यवस्थापक घडवण्याची जबाबदारी खालीलपैकी कोणत्या संस्थेची आहे? तर यापैकी याचं उत्तर काय, I I M, Indian Institute of Management. आलं का लक्षात? ओके. तर यांची काय आहे, यांची जबाबदारी म्हणजेच काय, कुशल व्यवस्थापक, ज्याला मॅनेजमेंट म्हणतो, बरोबर आहे. जसं I I T आहे, इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी, तसंच I I am आहे. आणि I I T मुंबईबद्दल एक गोष्ट लक्षात ठेवा, ती म्हणजे हनुमान नावाचं त्यांनी काय केले, रिलायन्स बरोबर, Reliance company I I T यांनी काय केलेलं आहे, चॅट जीपीटीचं, कळला, हनुमान आणि भारत हे दोन नावं लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, भारतातील या उद्योगाला सनराईज क्षेत्र असं म्हटलं जातं. रेशीम उद्योग, सिमेंट उद्योग, वाहन उद्योग, खादी उद्योग. तर वाहन उद्योगाला काय म्हणतात, तर सनराईज क्षेत्र असं म्हटलं जातं, बरोबर आहे. रेशमी उद्योग जे आहेत त्याला श्वे, आता माहिती तुम्हाला काही क्रांती आहेत, बरोबर आहे, काही म्हणजे बऱ्याच सोळा सतरा क्रांती आहेत, जसं हरित क्रांती, धवल क्रांती, बरोबर आहे. तर रेशीम जे आहे त्यासाठी काय आहे, हा श्वेत, श्वेत क्रांती, ओके, ही रेशीम, आलं का लक्षात? हा, त्यानंतर धवल, धवल जी क्रांती आहे ती कशासाठी आहे, दूध. यामध्ये वर्गीस कुरियन हे नाव लक्षात ठेवायचं, बरोबर आहे. आणि रुपेरी, रुपेरी क्रांती जी आहे ही कशासाठी आहे, अंड. कशासाठी? अंड, हे लक्षात ठेवा. ओके, तर ह्या सगळ्या महत्वाच्या आहेत, ह्या लक्षात ठेवायच्या. ओके, रायगड जिल्ह्यातील पाताळगंगा ही नदी पश्चिमेकडे वाहत जाऊन कोणत्या खाडीला मिळते? तर याचं उत्तर काय, रायगडमधील पाताळगंगा जी आहे ही धरमतर खाडीला जाऊन मिळते. कुठलं? धरमतर खाडीला, बरोबर आहे. काही खाड्या फार महत्वाच्या आहेत. बरं, उत्तर कोकण, दक्षिण कोकण आणि मध्य कोकण, म्हणजे उत्तर, मध्य आणि दक्षिण कोकण यामध्ये महत्वाचं नद्या आणि सर्वात महत्वाचं खाड्या ज्या विचारल्या आहेत नदीच्या मुखाशी तयार होतात, म्हणजे जिथे समुद्र आणि नदी एकत्र मिळतात ते, बरोबर आहे. तर कुठली नदी कुठल्या खाडीला मिळते हे तुम्हाला परीक्षेत विचारलं जातं. साधं सोपं सरळ आहे, फक्त ते वाचून लक्षात ठेवायचं. लक्षात ठेवा, कोकणातल्या सगळ्या नद्या या पश्चिमेला जाऊन मिळतात.
त्यामुळे त्या पश्चिम वाहिन्याच आहेत, पूर्व वाहिन्या नाहीत. त्यामुळे ह्या गोष्टी कायमस्वरूपी लक्षात ठेवा, बरोबर आहे. त्यानंतर द दातीवारची काडी आहे, धरमतरची आहे, दाभोळची आहे, कर्लीची आहे, हा अशा जर का काही महत्वाच्या आहेत त्या सगळ्या लक्षात ठेवा. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे इथे विचारलं जातं ते म्हणजे कुठलं, तर समुद्र किनारा हा सर्वात जास्त कोणाला लाभलेला आहे, तर तो रत्नागिरीला दोनशे सदतीस किलोमीटर, हे लक्षात ठेवा, बरोबर आहे. सर्वात कमी ठाण्याला आहे, पंचवीस किलोमीटरच्या आसपास आहे. त्या त्यामुळे ह्या येणाऱ्या सगळ्या ज्या काही भौगोलिक स्थितीवर आहेत ते प्रश्न व्यवस्थित करून ठेवा, जेणेकरून परीक्षेमध्ये तुम्हाला याच्याबद्दलची माहिती देता येईल. ओके, तर मित्रांनो काय करायचं, डाउनलोड करायचा tikkar marathi ॲप आणि टेलिग्राम लिंक जी आहे त्या टेलिग्राम लिंकला जॉईन करायचं आहे, आलं का लक्षात? ओके, आणि police bharti दोन हजार चोवीस आपलं जे आहे हे जे चॅनल आहे, बरोबर की नाही, कुठलं आपलं tikkar मराठीचं, या चॅनलला सबस्क्राईब करायचं नवीन असाल तर, आणि लाईक आवडला असेल तर लाईक करायचं आणि शेअर नक्कीच करायचं आपल्या मित्रमैत्रिणींना. बर ठीक आहे, आजच्यासाठी आपण एवढंच घेऊया. जय हिंद.